उद्‌घाटन झालंय..! हुकूम झाला वरून त्याचा धुळीत उडवा सारे. लोकहो स्वतंत्र भारतात नाही ही गोष्ट साधी. लोकहो स्वतंत्र भारतात नाही ही गोष्ट साधी. बघून अन्याय आज जनतेवरचा मला आठवला तो मुघल इब्राहिम लोदी. गेली अनेक वर्षे निषेध करणाऱ्यांची गर्दी अचानक लुप्त झाली. गेली अनेक वर्षे निषेध करणाऱ्यांची गर्दी अचानक लुप्त झाली. जनतेच्या सेवकांची वर्दी अचानक गुप्त झाली. कायदे गेले वायदे आले, कायदे गेले वायदे आले स्वतंत्र भारतात आम्ही गुलाम झाले. जखम अंगावरती घेऊन आमच्या डोळ्यातले अश्रू आम्हीच प्याले. आमच्या डोळ्यातले अश्रू आम्हीच प्याले. विकास म्हणतोस होतोय की, माणसाचा होतोय, माणुसकीचा कुठे? विकास म्हणतोस होतोय की, माणसाचा होतोय, माणुसकीचा कुठे? गुदमरलेल्या लोकशाहीच्या अस्तित्वावर मग रोज नवे प्रश्न उठे. लोकशाही कधी हुकुमशाही झाली काही कळलेच नाही. लोकशाही कधी हुकुमशाही झाली काही कळलेच नाही. कळता कळता यांचे भ्रष्ट डाव कायदा आम्हाला कधी वळलाच नाही. तुमचा असेल कोणता पक्ष तरी कर्माचं असेल तुमच्यावर लक्ष. तुमचा असेल कोणता पक्ष तरी कर्माचं असेल तुमच्यावर लक्ष. मग नसेल तिथे कोणता वशिला, नसेल कोणता पैसा जेव्हा कर्म येईल वसुलीला. मग नसेल तिथे कोणता वशिला, नसेल कोणता पैसा जेव्हा कर्म येईल वसुलीला. तेव्हा तुमच्याजवळ नसेल कोणता मुद्दा, नसेल कोणता मंत्री संत्री, नसेल कोणता हुद्दा. नसेल कोणता मंत्री संत्री, नसेल कोणता हुद्दा. अहो विकला असेल चहा तुम्ही म्हणून काय देश विकायचा असतो का? अहो विकला असेल चहा तुम्ही म्हणून काय देश विकायचा असतो का? विकली असेल माणुसकी तुम्ही म्हणून काय मती विकायची असते का? आणि जर विकली असेलच मती म्हणून काय माती विकायची असते का? आणि जर विकली असेलच मती म्हणून काय माती विकायची असते का? आता उद्घाटन झालंय, पण नक्की कशाचं? उद्घाटन झालंय पण नक्की कशाचं? तर उद्घाटन झालंय तानाशाहीचं, हुकुमशाहीचं आणि संविधानाने दिलेल्या हक्कांना पायदळी तुडवण्याचं उद्घाटन झालंय. निळ्याशार सागराला आता येईल अखेरची भरती. निळ्याशार सागराला आता येईल अखेरची भरती. इथल्या आकाशात खेळेल स्वच्छ हवा अखेरची वरती. झाडं पानं आता रडरड रडतील, इथला श्वास आता अखेरचा उडतील. पाण्यातले मासे बिचारे अजून घाबरतील, पण त्यांना कोणी सांगावं, पण त्यांना कोणी सांगावं, माणसं काय आणि प्राणी काय सारेच बेघर होतील.
नको नको म्हणत घेतल्या असतीलच की नोटा, नको नको म्हणत घेतल्या असतीलच की नोटा, मग खिसा गरम नसेल तोटा, हाजी हाजी ठोका सलाम, विचार गहाण मेंदू गुलाम. हे चित्र सारं समजताना जरा उशीरच झाला, हे चित्र सारं समजताना जरा उशीरच झाला, रंग कोणाचा खरा खोटा नाही कळाला. या भकास विकासापायी bhumiputra मुकतोय श्वासाला, या भकास विकासापायी bhumiputra मुकतोय श्वासाला. पण लक्षात ठेवा, पण लक्षात ठेवा, जनतेपुढं जाब तुम्ही देवो न देवो, कर्मापुढं तुम्हाला जाब द्यावाच लागेल. जनतेपुढं जाब तुम्ही देवो न देवो, कर्मापुढं तुम्हाला जाब द्यावाच लागेल. आणि माणूस म्हणून एक दिवस तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल. आणि माणूस म्हणून एक दिवस तुम्हाला राजीनामा द्यावाच लागेल. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.